आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
उटगीप्रमाणे अंकलगी तलावही भरवा, मंतेश गौडा पाटील यांची जोरदार मागणी. जत तालुक्यातील उडगीच्या दोडनालाप्रमाणे अंकलगी तलाव भरण्याची मागणी मांतेश गौडा पाटील यांनी केली आहे. एक वर्षाच्या कालावधीत उडगीचे तलाव दोन वेळा भरले ही काय साधी सोपी गोष्ट नाही. शेतकऱ्यांच्या भविष्याच्या दृष्टीने उडगीचे तलाव भरण्यासाठी ही नेत्रदीपक कामगिरी आहे. कोण कोण काम केले त्यांची कामगिरी ऐतिहासिक आहे. माडग्याळपासून सोन्याळ, उडगी, उमदीपर्यंत वडापात्राच्या आजूबाजूला असणारे हजारो शेतकऱ्यांचे जीवन या योजनेमुळे उजळ झाले आहे. उडगीच्या तलावाच्या धर्तीने उडगी आणि अंकलगी सीमेवर असलेले अंकलगी तलाव भरण्याचे लोकहिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून पुढच्या काळात परिसरातील सर्व पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांनी पक्षभेद विसरून उडगी तलावाच्या धर्तीने अंकलगीत सुद्धा तलाव भरण्याची गरज आहे. कारण अंकलगी तलावाच्या परिसरात सुपीक जमीन आहे. जर त्या जमिनीला पाणी मिळाल्यावर शेतकऱ्याचं जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. यापूर्वी तुकाराम बाबा आणि तमनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंकलगी येथे आंदोलन केले होते. त्या संदर्भात रक्तदान करून तरुण शेतकऱ्यांनी उपोषणाला बसले होते. त्या संदर्भात म्हैसाळचे अधिकारी येऊन योजना पूर्ण करण्याचे आणि अंकलगी तलाव भरण्याचे आश्वासन सुद्धा दिले होते. त्यानंतर थोडाफार काम सुरू झाले होते. नंतर ते काम स्थगित झाले. त्यासाठी पक्षपात विसरून एकत्र येऊन लढा उभा करण्याची गरज आहे असं मला वाटतं. तरी तुमचा अभिप्राय काय आहे व्यक्त करा. अभिप्राय व्यक्त केल्याशिवाय कुठल्याही कामाला गती मिळणार नाही.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.